Anjangaon Surji पोलिसात फिर्यादी निकेश सहदेव राऊत यांची दुचाकी चोरी गेल्याची तक्रार चौदा जुलै रोजी दाखल केली होती. याच तपासात असताना दुचाकी चोरट्यांचा शोध घेण्यास ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला मोठे यश आले. पोलिसांनी चांदूर बाजार येथील साईनगर राहणार सय्यद जुबेर सय्यद मोबीन, चांदूर बाजार येथील पिंपळपुरा राहणार अब्दुल शहजाद अब्दुल रहूफ, ताजनगर चांदूर बाजार राहणार वासिम खान आबिद खान या तिघांना ताब्यात घेतले. तिघांनी चोरीची कबुली पोलिसांसमोर दिली. या गुन्ह्यात अल्पवयीन मुलांचा समावेश असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी आरोपींना पकडून वेगवेगळ्या तालुक्यातील चोरी गेलेल्या दुचाकी जप्त केल्या. कारवाईत अल्पवयीन मुलांना सुद्धा ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ असलेले चार मोबाईल व दुचाकी असा एकूण दोन लाख नव्वद हजाराचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला पुढील तपासाकरिता ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, पोलीस कर्मचारी सुनील महात्मे, सय्यद अजमत, सुधीर बावने, निलेश डांगोरे, चेतन दुबे, हर्षद घुसे, सायबर पोलीस सागर धापट, शिवा सिरसाट, रितेश गोस्वामी, विकास अंजीकर यांनी केली.